नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर मी आधी एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की घरात किंवा घरापुढे जे आहे कोणते झाडं लावू नये. तर आजचा व्हिडिओ जे आहे तो आपला असा आहे की घरामध्ये कोणकोणते झाडं लावावे, दारापुढे तुम्ही कोणते कोणते झाडं लावू शकता, जेणेकरून आपल्यावर माता लक्ष्मीचं जे आहे ती कृपा वाढेल, घरामध्ये सुख शांती समाधान आणि धनप्राप्ती होण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. तर ते कोणते झाडं आहेत चला आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड जे आहे ते सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं आणि हे जर आपण आपल्या घरात किंवा अंगणात किंवा दारात लावलं तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. त्याचबरोबर हे लावण्याच्या मागचं एक कारण सुद्धा सांगण्यात आलेलं आहे हिंदू धर्मामध्ये, ते म्हणजे महादेवाला हे झाड आवडत असते, त्याचबरोबर त्याचे फुलं जे आहे महादेवाला अर्पण केले जातात, त्याच्यामुळे हे झाड आवर्जून आपल्या दारामध्ये असणं व महादेवाला आपण दर सोमवारी जर फुलं त्याचे वाहिले तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. आता दुसरं झाड आहे मोहिनीचं झाड. मोहिनीचं झाड जे आहे आपल्याला पूर्व उत्तर दिशेला लावले किंवा दारापुढे लावले तर खूप चांगल्या पद्धतीने धनवाढीसाठी सुद्धा फायदा होत असतो. मोहिनीच्या झाडामध्ये सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते, त्याच्यामुळे कोणताही नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तिसरं झाड म्हणजे आपलं जे आहे ते कडुलिंब. कडुलिंब बऱ्याचशा घरामध्ये तुम्ही दारामध्ये बघितलेलं असेल. त्याचबरोबर कडुलिंब जे आहे ते आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं सांगण्यात आलेलं आहे आणि शास्त्रानुसार सुद्धा ते झाड खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे असं सांगण्यात आलेलं आहे की बघा, कडुलिंब जे आहे ते जर आपल्या दारापुढे किंवा घरामध्ये असेल तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही व माता लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. आता का करायचं आहे याच्या मागचं कारण काय, तर बघा गुढीपाडव्याला सुद्धा आपण जे आहे कडुलिंबाचं झाड सॉरी पाला जे आहे एक डांकी जी आहे त्याला लावत असतो. त्याचबरोबर त्याचं जे आहे मोठ्या प्रमाणात शास्त्र सांगण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच आपण दारापुढे ती लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर आयुर्वेदिक शास्त्र जर बघायचं झालं तर आयुर्वेदामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कडुलिंब जे आहे आपल्या दारापुढे असले तर खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन जे आहे ते अनेक आपल्या घरातल्या व्यक्तीला जे आहे ते पुरवत असते. बघा, वातावरणामध्ये जी हवा जी असते ना ती हवा जी आहे मोठ्या प्रमाणात जर त्या पानामध्ये कडुलिंबाचे जे पानं असतात त्यामध्ये खेळून जर आपल्या हॉलमध्ये आली, आपल्या घरातल्या व्यक्तींपर्यंत ती पोचली तर ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात पोचते व अनेक आजार जे आहेत ते निर्माण होत नसतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचं जे झाड आहे ते म्हणजे तुळस. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर तिचं पावित्र्य सुद्धा पाळले जाते. भरपूरशा लोकांच्या दारात जे आहे तुम्हाला तुळस बघायला मिळत असेल. तसं म्हटलं तर प्रत्येकाच्या दारी तुळस जी आहे ती असते आणि ती असायला सुद्धा हवी, कारण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात येत असते. असं म्हणतात की तुळस जर दारामध्ये असेल तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर घरातल्या लोकांचं आरोग्य सुंदर आणि चांगलं राहण्यासाठी तुळशीचं खूप महत्त्वाचं स्थान जे आहे ते आपल्या आयुष्यात असते.
तुळस जी आहे तुळशीमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक आजारांना नियंत्रण ठेवण्याचं काम तुळस करत असते. त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये विष्णूला प्रिय असणारी तुळस जर आपण आपल्या दारामध्ये लावली तर खूप महत्त्वाचं कार्य करत असते. आपलं सौभाग्य वाढवण्यासाठी आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. घरामध्ये प्रगती होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी अनेक जे आहे उपासना इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुळस मातेचं पूजा आणि अर्चना केली जाते. रोज संध्याकाळी दिवा आणि लावला जातो, कारण सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात त्यामधून आपल्याला मिळत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण नक्कीच करायला पाहिजे. त्याबरोबर आता आपलं पुढचं जे झाड आहे ते आवळ्याचं झाड. आवळा जे आहे विष्णूंना प्रिय असणारं झाड आहे. त्याचबरोबर विष्णूंचं एक रूप जे आहे ते आवळ्यामध्ये मानलं जातं. त्याच्यामुळे आवळ्याचं झाड जर आपल्या दारात, घरात किंवा अंगणात असेल तर खूप सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढत असते. आणि जर आपण दर गुरुवारी आवळ्याची झाडाची पूजा केली किंवा आवळ्याच्या झाडाखाली जर आपण दिवा लावला तर विष्णू भगवानची कृपा त्या घरावर मोठ्या प्रमाणात असते व त्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. अनेक जर आजारपण असतील तर ते हळूहळू कमी होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. त्यामुळे आवळ्याचं झाड जे आहे ते अनेक पूजामध्ये सुद्धा आवळा जे आहे अनेक पूजामध्ये सुद्धा ठेवले जातो. त्याचबरोबर आवळ्याची नियमित पूजा केल्याने खूप चांगल्या पद्धतीने फायदा होते. आणि आयुर्वेदाबद्दल जर सांगायचं झालं तर आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे, कारण आयुर्वेदामुळे सुपरफूड जे आहे आवळ्याला मानण्यात आलेलं आहे. अनेक आजारांना तो जे आहे बरं करत असतो. आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी सुद्धा आवळा खूप महत्त्वाचा आहे. आता पुढचं जे झाड आहे, बरेचशा श्रीमंत घरामध्ये तुम्ही बघितलं असेल की मनी प्लांट जे आहे ते लावले जाते. मनी प्लांट सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. जर आपण तो दरवाजापुढे ठेवला, हॉलमध्ये ठेवला तर अनेक सकारात्मक ऊर्जा ते आपल्याला देत असतो. आणि मनी प्लांटमुळे माता लक्ष्मी जे आहे, कुबेर देव जे आहे ते नेहमीच आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी सुद्धा मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये मनी प्लांट नक्कीच लावायचा आहे. त्याचबरोबर जे पुढचं झाड जे आहे ते आपलं ते आहे कोरफड, म्हणजेच की ॲलोवेरा. ॲलोवेरासुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक जे आहे त्या झाडावर मानण्यात आलेलं आहे. माता लक्ष्मी प्रसन्न राहते ज्या घरामध्ये ॲलोवेरा असते. तर एक छोटंसं आणि हिरवंगार असणारं झाड आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा देत असते, जेणेकरून आपल्या जे नकारात्मक ऊर्जा आहे ते दूर राहावी. त्याच्यासाठी ॲलोवेरा प्रत्येकाच्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ॲलोवेरा जे आहे ते आरोग्यासाठी सुद्धा उत्तम मानण्यात आलेलं आहे. पुढचं जे झाड आहे ते आपलं आहे डाळिंब. डाळिंब सगळ्यांनीच बघितलेलं असेल. अत्यंत वास्तुशास्त्रानुसार उपयुक्त डाळिंब सांगण्यात आलेलं आहे. डाळिंबाचं झाड जे आहे प्रत्येकाच्या दारात, अंगणात, घरात असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण डाळिंबामध्ये सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते. त्याला जे फळं लागलेले असतात लाल लाल याचे, ते सुद्धा दिसायला तेवढेच आकर्षित असतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ते मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे आपल्याला जे आहे आपल्या दारापुढे आपण नक्कीच डाळिंब जे आहे ते लावू शकतो. डाळिंब जर आपल्या घरापुढे असेल तर अर्थातच आपल्यावर जे कर्ज असते ना तो लवकरात लवकर फिटण्यासाठी मदत होत असते आणि कर्ज शक्यतो होतच नाही. आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे चणचणी आपल्याला कधी भासत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की डाळिंब आपल्या दारात, घरात, अंगणात आपण कुठे सुद्धा लावू शकतो. अशोकाचं झाड प्रत्येक जणांनी बघितलेलं असेल. अगदी लांब आणि हिरवेगार असणारं झाड हे अशोकाचं झाड जर आपण दारामध्ये, घरामध्ये कुठे सुद्धा लावलं तर सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते व नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आवर्जून जे आहे अशोकाचं झाड लावावं असं सांगण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार आणि वास्तू जे टिप्स आहे त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशोकाचं झाड जर आपण लावलं तर खूप चांगल्या पद्धतीने फायदाच होत असेल. त्याबरोबर अजून एक झाड आहे ते म्हणजे बांबूचं झाड. बांबूचं झाड सुद्धा बऱ्यापैकी जर आपण आपल्या घरामध्ये दारामध्ये लावलं तर सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते आणि कोणतीही अडीअडचण जी आहे आपल्या जीवनामध्ये अडथळे असतील तर निर्माण होत नाहीत. त्याच्यामुळे ही झाडं जे आहे ते नेहमीच आपण लावले पाहिजे. याने निसर्गाची तर आपण एका प्रकारे निसर्गाला मदतही करत असतो आणि आपल्याला त्यामुळे मिळणारे जे फायदे असतात ते सुद्धा अद्भुत असतात. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा महत्त्वाचे आहे आणि आरोग्यदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे नक्कीच हे झाडं तुम्ही तुमच्या दारामध्ये वगैरे लावू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.